नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ग्रुप सी म्हणजेच गट क मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस त्याची आन्सर की आली आहे आणि मुख्य परीक्षेला खरं तर लागू होते ती शतमत पद्धत, त्याला आपण शतमान शतमत पद्धत म्हणून ओळखतो. सो याबद्दल बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे प्रश्न आणि कमेंट आलेले आहेत. सो त्या अनुषंगाने हा व्हिडिओ घेतला ज्यामध्ये आपण बघणार आहोत शतमत पद्धत म्हणजे नेमकं काय, कशी काउंट केली जाते, काय प्रोसेस आहे. दुसरं, सर्व प्रवर्गाला लागू आहे का, माजी सैनिक प्रवर्गाला कसे लागू असणार, त्याबद्दल तर नोटिफिकेशनमध्ये काही सांगितलेलं नाहीये, मग ते काय असणार आहे. कॅटेगरीतील उमेदवाराची ओपनमधून निवड झाल्यास काय असेल त्याचे निकष शतमत पद्धतीचे, एकूण मार्कवरती म्हणजे काय, एकूण मार्क म्हणजे काय, तर दोनशे की चारशे, दोन हजार बावीसचा निकाल काय सांगतो, एक एक्झाम्पल ते पण आपण बघणार. आणि मग मी या निकषमध्ये बसेल का, मेरिटसाठी मी पात्र होणार का, या सगळ्या गोष्टींसाठी बऱ्याच विद्यार्थ्यांचे कॉल मेसेज आहे. सो वन बाय वन आपण बघूया शतमत पद्धत म्हणजे काय. आता शतमत पद्धत बद्दल त्यांनी नोटिफिकेशनमध्ये सांगितलेलं आहे. काय सांगितलंय, हा मुद्दा महत्वाचा, अकरा पॉईंट तीन. आता पाठीमागचे माझा व्हिडिओ तुम्ही जर बघितला असेल तर त्यावेळेस मात्र मी सांगताना तिथे एक चूक केलेली आहे, ती प्रत्येक पेपरच्या अगेन्स्ट सांगितलेलं आहे. ती चूक मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दुरुस्त करू इच्छितो की तुम्ही सुद्धा ही चूक लक्षात घेऊन तुमच्या इतर विद्यार्थ्यांना सुद्धा हे कळवा. काय आहे तर त्यांनी सांगितलंय, प्रस्तुत परीक्षेमध्ये सर्वाधिक गुण मिळवणाऱ्या उमेदवाराच्या एकूण गुणांच्या खालीलप्रमाणे किमान गुण प्राप्त करणारे उमेदवार शिफारसीसाठी पात्र असणार आहे. म्हणजे काय, याचा अर्थ नीट लक्षात घ्या. सर्वाधिक गुण एखाद्या एक्झाममध्ये, जसं की आता गट क ची एक्झाम आहे, सर्वाधिक म्हणजे आउट ऑफ फोर हंड्रेड, चारशे पैकी सर्वात जास्त मार्क ज्या विद्यार्थ्याला असेल सर्वात जास्त, किंवा त्याला आपण काय म्हणूया, तो महाराष्ट्राचा टॉपर असेल मग, बरोबर, त्यालाच मी काय म्हणतो, महाराष्ट्राचा टॉपर आहे. जो पण टॉपर असेल त्या एक्झाम मधला आउट ऑफ फोर हंड्रेडचा, त्या टॉपरच्या अगेन्स्ट किती मार्क पाहिजे, ओपन कॅटेगरीच्या उमेदवारांना किती मार्क पाहिजे, तर तीस पस्तीस शतमत पाहिजे. त्यानंतर मागासवर्गीय म्हणजे कॅटेगरीच्या उमेदवारांना पाहिजे तीस शतमत. दिव्यांगांसाठी आणि खेळाडूंसाठी दोघांसाठी किती पाहिजे, वीस शतमत. अनाथ, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन ह्या सगळ्यांसाठी लागणार आहे तीस शतमत. आता मी तुम्हाला एक काढून दाखवतो कसं काढायचं हे. आता यामध्ये उल्लेख जो आहे तो केलेला नाही, कुणाचा उल्लेख केला नाहीये, माजी सैनिक प्रवर्गाला कसे लागू असेल याचा उल्लेख तुम्हाला इथे बघायला मिळणार नाही. पण ए आर टी ओ ची जाहिरात जर तुम्ही बघितली तर त्यासाठी मात्र तिथे एक सर्व्हिसमॅनचा उल्लेख केलेला आहे. सो इथे उल्लेख केला नाही याचा अर्थ असा सरळ सरळ जे माझे माजी सैनिक विद्यार्थी मित्र आहेत लक्षात घ्या, तुमच्यासाठी शतमत पद्धत लागू नाही. हे वाक्य मी जाणून बुजून तुमच्या समोर मांडतोय. मी याबाबत जे एक्स सर्व्हिसमॅन मधून सिलेक्ट झालेले कॅन्डिडेट आहेत त्यांच्याशी पण बोललेलो आहे, जे आपलेच इग्नाइट अकॅडमीचे अधिकारी आहे, सा-, नाव सांगायला हरकत नाही, देवरे सरांशी मी बोललेलो आहे. ते सध्या धुळ्याला ए आर टी ओ ह्या पदावरती कार्यरत आहे. त्यांच्याशी बोललो तर त्यांनी मला सांगितलं किंवा मी पण जाणून घेतलं तर या एक्स सर्व्हिसमॅनला ह्या ग्रुप सी साठी म्हणजे क्लेरिकलसाठी शतमत पद्धत लागू नाहीये. सो घाबरण्याची गरज नाही. माजी सैनिकांना लागू आहे का? तर लागू नाहीये. म्हणजे तुमच्या जागा जेवढ्या असतील ना, फॉर एक्झाम्पल माजी सैनिकांच्या जागा मी असं म्हणून तुम्हाला की साधारणतः आठशे जागा आहेत फॉर एक्झाम्पल, ह्या आठशे जागांसाठी जेवढे विद्यार्थी पाहिजे तेवढे विद्यार्थी इथे सिलेक्ट होणार आहे. म्हणजेच काय मला म्हणायचं, तुमचा कट ऑफ हा कितीही खाली जाऊ शकतो पहिल्या आठशे विद्यार्थ्यांची निवड करण्यापर्यंत. तुमच्या माजी सैनिकांमध्ये टॉपरचा जर टॉपरचा विद्यार्थी जर दोनशे दहाचा असेल तर दोनशे दहा पासून सगळ्यात शेवटचा विद्यार्थी जो आहे फॉर एक्झाम्पल तो चाळीस मार्कांचाच आहे, पण चाळीस पर्यंत येता येता जर आठशे होऊन गेले तर कट ऑफ पुढे जाईल, पण चाळीस पर्यंत आठशे भरले नाही गेले तर चाळीसचा कट ऑफ सुद्धा लागू शकणार आहे. मला सांगायचं काय नीट लक्षात घ्या, मी म्हणत नाही चाळीसचा लागेल, मी उदाहरण सांगतोय तुम्हाला. सो माजी सैनिकासाठी शतमत लागू नाहीये, माजी सैनिक सोडले तर सगळ्या प्रवर्गासाठी मात्र शतमत पद्धत लागू आहे. ह्या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला दिलंय. माजी सैनिक सोडलं तर सगळ्याच प्रवर्गाला लागू आहे, म्हणजे मी तुम्हाला आत्ताच सांगितलं ह्या सगळ्यांना हे शतमत पद्धत लागू आहे. आता ती कशी लागू आहे, जो की पहिला प्रश्न आपला, याचं उत्तर मी तुम्हाला सांगतोय. शतमत पद्धत कशी लागू असणार आहे बघा. आता बघा एक एक्झाम्पल तुमच्या समोर मी घेतो, त्या एक्झाम्पलच्या माध्यमातून समजून सांगण्याचा प्रयत्न करतो मी. सॉरी, बॅकग्राऊंड मी थोडासा कलर चेंज करतो. आता लक्षात घ्या इथे काय सांग. फॉर एक्झाम्पल गट क ची ही एक्झाम आहे, गट क ची एक्झाम आहे. ही शतमत पद्धत फक्त मुख्य परीक्षेलाच लागू असते, पूर्व परीक्षेला लागू नसते. मुख्य परीक्षेमध्ये ह्या एक्झामचा जो टॉपर आहे, महाराष्ट्राचा टॉपर किंवा एक्झामचा टॉपर म्हणूया आपण, तो टॉपर आहे तो किती पैकी असणार आहे? आउट ऑफ फोर हंड्रेड असणार आहे. चारशे पैकी मी असं इमॅजिन करतो की तो टॉपर जो आहे तो राऊंड फिगर तीनशे मार्कांचा टॉपर आहे. म्हणजे तो काय महाराष्ट्रात किंवा एक्झाममध्ये काय आलाय, पहिला आलेला विद्यार्थी आहे. एकूण मार्क ना, एकूण पकडले आपण चारशे पैकी. मग आता मला काढायचे कोण विद्यार्थी मेरिटसाठी पात्र असणार आहे, म्हणजे याचा मेरिटसाठी विचार केला जाणार, मेरिटसाठी पात्र किंवा मेरिटसाठी विचार केला जाणार असे उमेदवार निवडायचे. मग कोण उमेदवार निवडले जातील मेरिटसाठी पात्र? हे येतीलच असं नाही, मेरिटमध्ये विचार केला जाईल. उदाहरणार्थ ओपन कॅटेगरीचा उमेदवार आहे, पहिला कोण? ओपन कॅटेगरीचा उमेदवार. मग ओपनला किती मार्क पाहिजे? टॉपरच्या अगेन्स्ट किती पाहिजे? पस्तीस टक्के, म्हणजेच पस्तीस टक्के पाहिजे त्याच्या अगेन्स्ट, टॉपरच्या अगेन्स्ट तीनशेच्या अगेन्स्ट, म्हणजे तुम्हाला चारशेचे पस्तीस टक्के काढायचे, सॉरी चारशे पैकी याला मिळाले टॉपर तीनशे मार्क आणि याचे पस्तीस टक्के काढायचे आहे. पस्तीस टक्के जर आपण केलं तर तीन नव्वद आणि ते पंधरा, एकशे पाच मार्क याला पाहिजे. किती? एकशे पाच मार्क याला पाहिजे, तर तो कॅन्डिडेट काय होणार आहे? सिलेक्ट होणार आहे. समजते मी काय सांगतोय? चा एकशे पाच मार्काचा विद्यार्थी इथे मेरिटसाठी विचारात घेतला जाणार आहे. दुसरा उदाहरण मी घेतो. दुसरं उदाहरण आहे कॅटेगरीचा. जो पण कॅटेगरीचा उमेदवार आहे त्याला जर त्याला किती टक्के पाहिजे इथे? ओपनला पाहिजे होते पस्तीस टक्के आणि कॅटेगरीचा उमेदवार जर बघितलं तर त्याला पाहिजे तीस टक्के. मग चारशे पैकी तीस आहे म्हणजे कॅटेगरीच्या विद्यार्थ्याला किती पाहिजे? नव्वद मार्क असणं गरजेचं आहे, तर त्याचा विचार मेरिटसाठी केला जाणार आहे. तसंच वीस टक्केचं कॅल्क्युलेशन जर आपण केलं तर चारशे पैकी म्हणजे उरलेले जे उमेदवार आहे, जसं की अनाथ, दिव्यांग आहे, दिव्यांग आणि दुसरा आहे खेळाडू, ह्या दोघांना काय आहे वीस टक्के काय शतमत पद्धत लागू आहे, म्हणजे तीनशेच्या वीस टक्के पाहिले तर साठ मार्क इथे पडले पाहिजे, बरोबर. अशा पद्धतीने हे कॅल्क्युलेशन आहे शतमत काढण्याचं, शतमत पद्धत किंवा पर्सेंटाईल सिस्टम म्हणतो आपण त्याला, अशा पद्धतीने कॅल्क्युलेट केली जाते. तुम्ही आता बघितलं असेल तर तिथे तीन टप्पे म्हणजे एक पस्तीसचा, एक तीसचा आणि एक वीसचा आहे. पस्तीस एकच आहे, तीसचे मात्र हे सगळ्या आणि वीसशे दोन आहे. एक सर्व्हिसमॅनला लागू नाहीये. समजलं असेल तुम्हाला जो टॉपर येईल. आता आता प्रश्न हा मुख्य हा आहे, तुम्ही जो प्रश्न मला नेहमी विचारतात, सर मी सिलेक्ट होईल का? आता तुम्ही सिलेक्ट होईल का नाही हे कशावरती डिपेंड आहे, तर हे डिपेंड आहे महाराष्ट्राचा टॉपर किती मार्काचा असू शकतो. आता त्याबद्दल थोडंसं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो, अगदी शंभर टक्क्यांनी पण सांगण्याचा प्रयत्न आहे. आताची ही जी टेस्ट, ही जो ही जो क्वेश्चन पेपर आहे चारशे पैकीचा, हा टॉपर कितीचा असेल, मग हा टॉपर कितीचा असेल तर एक मतमतांतर आपण जर बघितले पाठीमागे दोन हजार बावीसचा एक रिझल्ट पण आपण चेक केला, तो रिझल्ट पण मी तुम्हाला दाखवतोय. दोन हजार बावीस याला काय काय मी पुरावे देतोय किंवा काय काय पाहायला लावतो तुम्हाला. दोन हजार बावीसचा काय करा निकाल तुम्ही एकदा बघा. त्यानंतर काय दुसरं दोन हजार बावीसचं काय करा, किती व्हॅकन्सी होत्या म्हणजे जागा किती होत्या ते पण बघा. त्यानंतर तिसरं सांगेल मी काठिण्य पातळी पेपरची कशी होती ते पण बघा, काठिण्य पातळी. त्यानंतर किती विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलाय, किती विद्यार्थी प्रत्यक्ष हजर होते, विद्यार्थी किती होते, विद्यार्थी संख्या हे पण तुम्ही बघा, बरोबर की नाही. ह्या तुलनेत जर बघितलं आणि पाचवा मुद्दा म्हणजे काय, इथे असणारा विद्यार्थ्याचा वर्ग, दर्जा किंवा काय आपण त्याला म्हणूया की हुशारी. कारण इथे तुम्ही बघितलं असेल एम पी एस सीचा अभ्यास करणारा, राज्यसेवेचा अभ्यास करणारा विद्यार्थी किंवा गट ब ज्यामध्ये P S I, S T, S O याचा अभ्यास करणारा विद्यार्थी सुद्धा क्लेरिकलला इथे असणार आहे. तुम्ही जे टॉपर विद्यार्थी बघितले सरळ सेवेमधले आत्ता, तर त्यांचा रिझल्ट तुम्ही चेक करा. ते विद्यार्थी एम पी एस सी देणारे विद्यार्थी सरळ सेवेमध्ये तलाठी, ग्रामसेवक, लिपिक, टंकलेखक ह्या एक्झाम ते देत आहेत. साहजिक आहे तुमचा टॉपर जो आहे तो वाढणार आहे, टॉपर वाढणार आहे. मग आता हा जर विचार केला तर महाराष्ट्राचा टॉपर माझ्या अंदाजे किती होऊ शकतो, कितीपर्यंत जाऊ शकतो, एक अंदाज मी तुम्हाला देतोय. अंदाज जर आपण बघितला तर हा कितीपर्यंत जाऊ शकतो, थोडक्यात मी तुम्हाला सांगतोय अंदाज बघा. हा अंदाज माझ्या माहितीप्रमाणे चारशे पैकी हा जाऊ शकतो तीनशे तीस ते तीनशे साडेतीनशे पर्यंत.
हा टॉपर जाऊ शकतो. आता राऊंड फिगर जरी तुम्ही पकडलं, मी असं राऊंड फिगर पकडतो, असू शकतो का असू शकतो मी तुम्हाला म्हटलं, कारण हा वर्ग जो आहे एम पी चा अभ्यास करणं वर्ग इकडे आलेला आहे. मग त्याचा तुम्ही जर एक अंदाज घेतला, आता ऑप्टिंग आउट होणार ते नो डाऊट, त्यांचा आता रिझल्ट लागले, दोन हजार बावीसचे रिझल्ट आत्ता लागलेले आहे, गट बचे रिझल्ट लागलेले आहे. सो बरेचसे मुलं ऑप्टिंग आउट होणार आहे, होतीलही कदाचित, पण तरी एक अंदाज घेतला तर तीनशे तीस मी एक साधारण तीनशे तीस पकडतो, मी इथे मिनिमम पकडतो तीनशे तीस, या मार्कांच्या अगेन्स्ट इतरांना मार्क पाहिजे. एक्स सर्व्हिसमॅनला आहे का शतमत पद्धत लागू नाही, इतरांनी मात्र विचार करताना तीनशे तीसच्या अगेन्स्ट ते जर बसत असतील तर डेफिनेटली ते इथे सिलेक्ट होऊ शकतात. उदाहरणार्थ तीनशे तीसच्या तीस टक्के जर आपण काढलं तर किती येतात ते, हे नव्वद होतात आणि नऊ जवळपास नव्याण्णव मार्क होतात ते. किती नव्याण्णव मार्क कमीत कमी लागतील बाकीच्या उमेदवारांना. तीनशे तीसचा हायेस्ट आला तरची गोष्ट आहे, मी एक अंदाज तुम्हाला सांगतोय, बरोबर. म्हणजे हे विद्यार्थी इथे सिलेक्ट होणार आहे. मला काय म्हणायचं नीट लक्षात घ्या. आता तुम्हाला मी घेऊन जातो दोन हजार बावीसचा रिझल्टकडे. बघा हा दोन हजार बावीसचा मेरिट लिस्ट आहे. दोन हजार बावीसची काय आहे ही मेरिट लिस्ट दोन हजार बावीसची मराठी प्लस इंग्लिशची आहे, बावीसची आहे. अकरा जानेवारी दोन हजार चोवीसला प्रसिद्ध झालेली ही मेरिट लिस्ट आहे. त्यातलं पेज नंबर वन आहे, टोटल एकशे दोन पेजेस आहे. वन नंबरचं पेज म्हणजे पहिल्या नंबरला मेरिट लावलेलं त्यांनी, मेरिट लिस्ट आहे ना, मेरिटनुसार हे जे विद्यार्थी आहे अजिंक्य वसंतराव गुल्हाणे हे मेल कॅन्डिडेट आहे, ओबीसी कॅन्डिडेट आहे, तर एन सी एल ओबी हे सगळं ठीक ठीक आहे. हा कॅन्डिडेट जो आहे तो जर बघितला तर हायेस्ट मार्क एकशे चौवेचाळीस पॉईंट पन्नास, राऊंड फिगर थोडंसं समजण्यासाठी एकशे पंचेचाळीस मार्क त्याला पडलेले आहे. एकशे पंचेचाळीस किंवा एकशे चौवेचाळीस पकडा, एकशे चौवेचाळीस मार्क त्याला पडलेले आहे. पेपर वनला मार्क आहे शहात्तर पॉईंट पन्नास, पेपर टूला मार्क आहे अडुसष्ट. असा हा महाराष्ट्राचा टॉपर आहे. त्याच्यानुसार खाली तुम्ही मार्क बघू शकता एकशे चाळीस पॉईंट पंचवीस, एकोणचाळीस, एकोणचाळीस, एकशे अडोतीस, एकशे अडोतीस, एकशे छत्तीस, एकशे पस्तीस अशी खाली खाली ती काय पूर्ण लिंक आहे पूर्ण. त्यानंतर लास्ट पेजवर मी गेलोय, पेज नंबर बघा एकशे एक आउट ऑफ एकशे दोन. आता खालच्या एकशे दोन पेज नंबरवरती कट ऑफची लिस्ट दिलेली आहे. सो लास्टचा विद्यार्थी जो आहे तो एक हजार सात नंबरचा विद्यार्थी आहे, ज्याचं नाव आहे सोलंके नारायण रामा. आणि हा जो विद्यार्थी आहे हा एस टी कॅटेगरीतला, त्यातल्यात काय आहे एक सर्व्हिसमॅन आहे. याचं सिलेक्शन झालं आणि त्याला किती मार्क आहे बघा, तीस मार्क. फक्त किती मार्क आहे तीस, पंधरा पेपर वन, पंधरा पेपर टू, तीस. बघा तीस पॉईंट पंचवीस, एकतीस, एकतीस, पस्तीस, सदोतीस, एकोणचाळीस, सगळे कॅन्डिडेट हे एक सर्व्हिसमॅन आहे, सगळेच कॅन्डिडेट आहे. तीसचा सिलेक्ट झालाय. आता तुम्ही इथे जर विचारा, आता लिखित स्वरूपामध्ये एक सर्व्हिसमॅनला काय शतमत पद्धत हे दिलेलं नाहीये, पण याचा मी हंड्रेड पर्सेंट नाहीच आहे, तरी पण तरी पण लिखित स्वरूपात नाही मला असं वाटू शकतं तुम्हाला, सर तुम्ही बोलतात पण लिखित स्वरूपात तर नाही दिलेलं, तरी पण तुम्ही विचार केला तर बघा टॉपर कितीचा एकशे चौवेचाळीसचा टॉपर आहे, वन डबल फोरचा टॉपर आहे. हा काय टॉपर आहे, याच्या अगेन्स्टच विद्यार्थी घेतले असणार आहे. जर विचार केला आपण याच्या अगेन्स्ट एक सर्व्हिसमॅन, एक एक्झाम्पल सांगतोय बरं का, हे लागू नाहीच आहे हंड्रेड पर्सेंट एक्झाम्पल सांगतोय, कारण हे लिखित स्वरूपात नाही, हे जे उदाहरण सांगतोय हे लिखित स्वरूपातलं आहे. एक सर्व्हिसमॅनचा विचार जर केला तर एकशे चौवेचाळीसच्या वीस टक्के आपण मार्क काढले. किती वीस टक्के, चारशे पैकी वीस टक्के जर आपण काढले तर हे जातात किती, जवळपास हे जातात बघा हे दोन्ही चार वीस झालेत, वीस एकशे चौवेचाळीस भागिले वीस जर आपण केलं तर चौदा पॉईंट चार भागिले, मी परत काढतो इथे एकशे चौवेचाळीस किती आहे, एकशे चौवेचाळीस मार्क हे दोनशे पैकी आहे, बरोबर. मग तीस टक्के काढायचे आहे, बरोबर, सॉरी वीस टक्के काढायचे, वीस भागिले शंभर, एकशे चौवेचाळीस हा टॉपर आहे, त्याच्या वीस टक्के मी एक्स सर्व्हिसमॅनला म्हणतो की याला कदाचित वीस टक्के मार्क आहे, किंवा इतर जे दिव्यांग आहे किंवा स्पोर्ट स्पोर्टमन आहे त्यांना वीस टक्के लागतात. मग वीस टक्के काढतो मी, वीसा पंचे शंभर, पाचाचा भाग द्यायचा आहे, पाच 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 दोन दहा, चार उरले, पाच आठ चाळीस, परत चार पाच आठ चाळीस आणि चार उरले, पाच आठ चाळीस, अठ्ठावीस मार्क त्यांना पाहिजे, कमीत कमी एकोणतीस मार्क त्यांना पाहिजे. मग आता इथे जर बघितलं आपण हा रिझल्ट तर हा तीसचा विद्यार्थी सिलेक्ट आहे. मी परत सांगतोय, मी किती वेळा सांगितलं तरी पण लक्षात घ्या, एक सर्व्हिसमॅनला शतमत पद्धत लागू नाही, बाकीच्यांना लागू आहे. मग इथे एक्झाम्पल मी हवं दुसरं घेतो, एक सर्व्हिसमॅन नाही मग कशाला काढत सर तुम्ही, ठीक आहे मी काढत नाही. मग उरलेले जे उमेदवार आहे, कॅटेगरी आहे, फॉर एक्झाम्पल कॅटेगरीचा उमेदवार असेल त्याला तीस टक्के लागतात, बरोबर. मग एकशे चौवेचाळीसचा टॉपर आहे, याच्यात तीस टक्के आपण काढूया, तीस टक्के आपण जर काढले तर ते मार्क तुम्हाला लगेच लक्षात येईल बघा. म्हणजेच हे गेले किती, चौदा पॉईंट चार गुणिले तीन, चौदा त्रिक तीन चौक बारा, तीन चौक बारा आणि एक तेरा, तीन एक तीन, तीन आणि एक चार, त्रेचाळीस पॉईंट दोन, म्हणजे जवळपास चौवेचाळीस मार्क कमीत कमी पाहिजे, तो विद्यार्थी मेरिटसाठी विचार केला जाईल. हे झालं दोनशे पैकीचं, हे झालं दोनशे पैकीचं. आता तुम्हाला जे दोन हजार तेवीसला लागू आहे, हे काय दोन हजार बावीसचा आहे, हे दोन हजार बावीस आहे. दोन हजार तेवीसचा विचार जर आपण केला तर तीस टक्के मी टॉपर पकडला आहे, फॉर एक्झाम्पल तीनशे तीसचा, तीनशे तीसचा जर टॉपर पकडला तर तुम्हाला कॅल्क्युलेशन करावं लागेल की याच्या अगेन्स्ट मला पस्तीस टक्के किती मार्क पाहिजे, याच्या अगेन्स्ट तीस टक्के मला किती मार्क पाहिजे, याच्या अगेन्स्ट वीस टक्के मला किती मार्क पाहिजे. हे विद्यार्थी क्वालिफाईड असणार आहे मेरिटसाठी, मेरिटसाठी फायनल लिस्टमध्ये म्हणत नाही, मेरिटसाठी. आणि मग त्याच्यानुसार पुढची यादी बनते किंवा स्किल टेस्टची मेरिट लिस्ट बनणार आणि त्याच्यानंतर फायनल यादी बनणार आहे. सो मला सांगायचं काय तुमच्या लक्षात आला असेल, दोन हजार तेवीस बावीसचा रिझल्ट पण मी तुम्हाला दाखवला आहे, त्यानुसार पण कॅल्क्युलेशन करून दाखवली आहे. दोन हजार बावीसचा टॉपर पण मी तुम्हाला दाखवला, किती होता तो टॉपर, तो टॉपर होता एकशे चौवेचाळीस मार्काचा. आत्ताचा टॉपर कदाचित दोनशे, जागा खूप जास्त आहे पण टॉपर तर काय तो विद्यार्थी असणारच आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी हा दोनशे पैकी एकशे चौवेचाळीस आहे, याच्यात दुप्पट गेलं दोनशे अठ्ठ्याऐंशी होतात, म्हणजे जवळपास तीनशेच्या आसपास जातो. पण हा कालावधी बघता खूप विद्यार्थी आहेत जे राज्यसेवेचा किंवा युपीचा अभ्यास करणारा पण विद्यार्थीकडे आलेला आहे. सो हा कट ऑफ मी तीनशे न पकडता दोनशे अठ्ठ्याऐंशी न पकडता थोडा वाढवून घेतला मी. जरी जागा जास्त आहे, मुलं पण जास्त आहे, टॉपर जाऊ शकतो साडेतीनशे पर्यंत किंवा तीनशे तीसच्या आसपास जाऊ शकतो. हा टॉपर मी लक्षात घेऊन हा कट ऑफ तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न केला. सो शतमत पद्धतीबद्दल जे प्रश्न आहेत त्यांची उत्तर तुम्हाला हंड्रेड पर्सेंट मिळाली असेल. मी परत प्रश्नांकडे तुम्हाला घेऊन जातो. प्रश्नामध्ये बघा, शतमत पद्धत लागू काय, मी तुम्हाला सांगितलं टॉपरच्या अगेन्स्ट आणि चारशेच्या अगेन्स्ट आहे. तुम्हाला इथे काय चारशेच्या अगेन्स्ट जो पण टॉपर येईल त्याच्यावरती शतमत पद्धत लागू आहे.
त्यानंतर कॅटेगरीतील उमेदवारांची ओपनमधून जर निवड झाली तर काय, जरी ओपनमधून निवड झाली तरी तुमचा विचार हा कॅटेगरीसाठीच केला जाणार, लक्षात घ्या. शतमत पद्धत जी लागू असणार ती कॅटेगरीसाठीच लागू आहे, तुमची मूळ जी कॅटेगरी आहे त्याचाच विचार केला जाणार आहे, ओपनचा नाही. एकूण मार्कवरती म्हणजे काय, तर एकूण मार्कवरती म्हणजे काय, चारशे मार्कांवरती हे मेरिट लागतं. दोन हजार बावीसचा निकाल काय सांगतो मी तुम्हाला दाखवलेला आहे आणि या आधारे तुम्ही एक अंदाज लावू शकता की तुम्ही मेरिटमध्ये मेरिटमध्ये तुमचा विचार केला जाणार आहे की नाही. सो हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अजून काही प्रश्न असतील शतमत पद्धतीबद्दल कमेंटमध्ये सांगा. मी परत रिपीट करतो, माझा पाठीमागचा व्हिडिओ शतमत पद्धतीचा आहे, त्याच्यामध्ये जी चूक झाली ती ह्या व्हिडिओत मी क्लिअर केलेली आहे. सो हा व्हिडिओ नीट बघून नीट समजून घ्या आणि काही शंका असेल नक्की कमेंटमध्ये कळवा. तुर्तास मी इथेच थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.